नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 60,776 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 12,000 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1812 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल. आवक आहे 6000 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 250 रुपये, कमाल दर 1930 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 3456 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 8896 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 900 रुपये, कमाल दर 2051 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 2800 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1101 रुपये, कमाल दर 2036 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये.